नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. balumamachanavanchangbhal या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, या चंडप्पामुळे मामांच्या 10 मेंढ्या ह्या मेलेल्या असतात. ही गोष्ट आता मामांना समजल्यावरती मामांच्या डोळ्यातून पाणी आलेलं असतं. आता चक्क महादेवाच्या डोळ्यातून पाणी आलेलं आहे. तर सगळीकडे आता खूप प्रचंड असं दुःखद वातावरण हे निर्माण झालेलं असतं, कारण ती मेंढरं म्हणजे balumamacha जीव की प्राण आहेत. आता या चंडप्पाचं काही सुद्धा खरं नसतं. मामा आता खूप रागात असतात आणि त्या रौद्ररूपमध्ये चंडप्पाच्या घरी मामा जातात. त्यावर आता चंडप्पा म्हणत असतो, या या मामा, मला माहीतच होतं तुम्ही माझ्या घरी येणार ते. मामा आता त्यांची काठी घेतात आणि चंडप्पाच्या जोरदार अशी पाठीमध्ये मारतात. चंडप्पा हा खाली कोसळतो. तो आता बोलू पण शकत नसतो आणि काहीच करू शकत नसतो. मामाने आता असे रौद्ररूपच धारण केलेले असते आणि चंडप्पाला ते रौद्ररूप त्यांनी दाखवलेलं असतं. ह्या चंडप्पामुळेच मामांच्या मेंढराचा जीव गेलेला असतो आणि मामाही मेंढरं जिवंत करणारच असतात, पण हे मामांनी रौद्ररूप घेतलेलं आहे त्यामुळे पूर्ण पृथ्वीच हादरलेली असते. सगळे लोक हे खूप घाबरलेले असतात. मामा आता या चंडप्पाला जागेवरच भस्म करणार, कारण या चंडप्पाला आता कोणीच वाचवू शकत नाही. साक्षात देवाचा शाप ह्या चंडप्पाला लागलेला असतो. चंडप्पाने गावातल्या लोकांचे शाप घेतलेलेच असतात, पण चक्क त्याने आज देवाचा सुद्धा शाप घेतलेला असतो. मामांच्या त्याने मेंढ्या मारलेल्या असतात. आता मामांचे गुरु तिथे आलेले आहेत. ते मामांना अजून काही विद्या देत असतात. मामांच्या आता भंडाऱ्याने त्या 10 मेलेल्या मेंढ्या पुन्हा एकदा जिवंत होणार आहेत. त्या मेलेल्या मेंढ्या आता उठून ह्या पाणी सुद्धा पिऊ लागतात आणि चारा सुद्धा खाऊ लागतात. मामा आता जेवण करतात, पण चंडप्पाचा असा खूप भयानक असा अंत झालेला आहे. हे तुम्ही आता पुढील भागामध्ये पाहणार आहात. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.